सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघेही भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज अकरा एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. महाराष्ट्रातील तीन प्रमुख समाजसुधारकांच्या वैचारिक वारसा लाभलेल्या या राज्यास फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र असे म्हणतात. महात्मा फुलेंनी एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. आज त्यांच्या जयंतीनिमित्त वाराणसी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कामगिरीचा उल्लेख केला. महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आयुष्यभर नारी शक्तीच्या हितासाठी त्यांचा आत्मविश्वास आणि समाज कल्याणासाठी काम केले. फुलेंचे विचार, त्यांचा संकल्प आणि नारी शक्तीसाठी त्यांनी सुरू केलेली चळवळ पुढे नेण्याचं काम आम्ही करत आहोत. दुसरीकडे पुणे येथे उदयनराजे भोसले यांनी जे वक्तव्य केले आहे,
प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
सर्वप्रथम स्त्री शिक्षणाची शाळा जर कुणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रताप सिंह महाराज यांनी सुरू केली. तसेच त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देखील वक्तव्य केलं.
जयंती आपण साजरी करणार आहोत एकशे पस्तीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं प्राथमिक शिक्षण सुद्धा त्याच राजवाड्यात, सातारच्या राजवाड्यात झालं. आणि हे करत असताना या लोकांचं जे स्मारक आहे, जे काय हे संपूर्ण जे युगपुरुष होऊन गेले या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य ह्याच्याकरता आहे, कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारचं प्रेरणा मिळावी.
उदयनराजे भोसले यांनी नवा शोध लावला आहे. आतापर्यंत संशोधक, इतिहास तज्ज्ञ फेल ठरलेत, अशी टीका ओबीसी नेते मंगेश ससाने यांनी उदयनराजे भोसलेंवर केली आहे.
हा महाराष्ट्राचा जे सामाजिक आणि जो शैक्षणिक क्रांतीचा इतिहास आहे त्याच्यामध्ये हा खूप मोठा एक धक्का देणार आहे. आणि आता उदयन महाराजांना पहिल्या मुलींच्या शाळेचे प्रणेते महात्मा फुले नकोयत, तर महात्मा फुले अनुकरण करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता सध्या चाललंय काय, इतिहास नव्याने लिहायचा, साजेसा लिहायचा, असा छत्रपतींच्या वंशजांचा हा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे.
आज जागृत महाराष्ट्रतर्फे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.